नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये या तारखेपर्यंत ज्यांचे अर्ज अप्रूव्हल होतील, मंजूर होतील, अशा महिला लाभार्थ्यांना, भगिनींना 17 ऑगस्ट 2024 रोजी जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर मित्र हो, कोणत्या तारखेपर्यंत ज्यांचे अर्ज अप्रूव्हल होतील किंवा मंजूर होतील त्यांच्याच खात्यामध्ये हे 3000 रुपये वितरित केले जाणार आहेत. चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता वितरित करण्यासाठीचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे होणार असून यांच्या हस्ते ज्या महिलांचे अर्ज दिनांक 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत शासनास सादर होतील, 14 ऑगस्ट 2024 पर्यंत ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्हल होतील, मंजूर होतील, अशा महिलांच्या खात्यामध्ये हा निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. म्हणजे जुलै व ऑगस्टचे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. पण त्यासाठी मित्र हो, आपलं बँक खातं हे आधार सीडिंग म्हणजेच डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे, कारण डीबीटी अंतर्गतच हे पैसे आपल्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे आपलं बँक खातं हे आधार सीडिंग आहे का, डीबीटी लिंक आहे का, नक्की चेक करा. आधार लिंक वेगळं, आधार सीडिंग वेगळं, त्यामुळे आपलं बँक खातं हे आधार सीडिंग असलं पाहिजे, म्हणजेच डीबीटी लिंक असलं पाहिजे. आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का हे कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, आधार सीडिंग आहे का, नक्की एकदा चेक करा. आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक असेल, आधार सीडिंग असेल तरच 17 ऑगस्ट 2024 रोजी आपला अर्ज अप्रूव्हल झालेला असेल, मंजूर झालेला असेल तर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. तर मित्र हो, अशा प्रकारे 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्हल होतील, मंजूर होतील, शासनाकडे सादर होतील, अशा महिलांच्या खात्यामध्येच 3000 रुपये वर्ग केले जाणार आहेत. या संदर्भातील ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.